सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव हे सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. पण या गावानं गेल्या तीन वर्षामध्ये आणखीन एक नवा आणि एक अभिनव अशा प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे. या अग्रण धुळगाव गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये आजी माजी सैनिकांची संख्या खूप आहे. आजपर्यंत या गावामध्ये अठ्ठावीसशेपेक्षा जास्त सैनिक आहेत. तर सध्या गावामध्ये आजी माजी सैनिकांची जी संख्या आहे ती सातशेपेक्षा जास्त आहे. तेव्हा सैनिकांचं गाव अशी ओळख असणाऱ्या या गावाची गेल्या तीन वर्षापासून नवी ओळख जी आहे ती म्हणजे अभ्यासाचा भोंगा वाजवणारं गाव अशी ओळख निर्माण झालेली आहे. अशी ओळख होण्याचं कारण म्हणजे कोरोना काळामध्ये मोबाईल आणि टी व्हीचा वापर जास्त वाढला आणि माणसं मोबाईल ॲडिक्ट झाल्यासारखी झाली आणि त्यामुळे ह्या मोबाईल ॲडिक्शनपासून दूर जावं, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणापासून दूर जावं आणि तरुण वयामध्ये मुलामुलींनी अभ्यासावरती लक्ष केंद्रित करावं यासाठी या गावानं कोरोनानंतर अशा प्रकारचा निर्णय घेतला की आपल्या गावामध्ये आपण दोन वेळा भोंगा वाजवू. मग हा दोन वेळा म्हणजे तरुण मुलांच्यासाठी सकाळी पहाटे पाच ते सात या वेळामध्ये हा भोंगा वाजवला जातो. तर प्राथमिक शाळेतली मुलं आणि हायस्कूलमधली मुलं यांच्यासाठी सायंकाळी सात वाजता भोंगा वाजवला जातो. त्यामुळे तरुण पिढी सकाळी पाच ते सात आणि हायस्कूलमधली आणि मराठी शाळेतली मुलं संध्याकाळी सात ते नऊ या काळामध्ये घरातली टी व्ही, मोबाईल पूर्णपणे बंद ठेवले जातात आणि या मुलांचा अभ्यास घेतला जातो. बरं, हे केवळ तांत्रिकदृष्ट्या केलेलं नाही, तर ह्या गावातले आजी माजी सैनिक, अग्रणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे विद्यार्थी, त्याचबरोबर सरपंच शिवदास भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक यांनी गावातल्या शिक्षकांच्या मदतीनं आणि तरुण पिढीच्या मदतीनं या उपक्रमाचा सुंदर फॉलोअप घेतलेला आहे. यातल्या अनेक शिक्षकांनी, तरुणांनी, आजी माजी सैनिकांनी अगोदर हा उपक्रम राबवण्यासाठी गावात घरटी घर भेट देऊन वातावरण निर्मिती तर केलीच, पण आता सुद्धा या प्रत्येक घरातला टी व्ही बंद आहे का, ह्या घरातले मोबाईल बंद आहेत का, ह्या घरातली मुलं मुली खरोखरच अभ्यास करत बसतायत का, हे बघण्यासाठी वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत आणि ही पथकं अक्षरशः घरोघरी भेट देतात आणि या सगळ्या बाबीवरती लक्ष ठेवतात. त्याचबरोबर ज्यांनी अभ्यास केलाय त्यांनी काय अभ्यास केलाय हे बघण्यासाठी इथे टेस्टही घेतल्या जातात, छोट्या छोट्या परीक्षा घेतल्या जातात, त्यांचं मूल्यमापन होतं. त्यामुळे घरातले आबालवृद्ध म्हणजे मुलं मुली अभ्यासाच्या निमित्तानं आणि ज्येष्ठ नागरिक, आजी आजोबा, आई वडील, काकी काकी काका काकू हे सगळेच जण ह्या अभ्यास प्रक्रियेमध्ये व्यस्त राहतात. त्यामुळे सैनिकाचं गाव हे अभ्यासाचा भोंगा वाजवणारं गाव म्हणून आता पुढे आलेलं आहे. म्हणजे सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या उपक्रमाला तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला या गावात भेट दिली आणि खरोखरच या गावामध्ये हा उपक्रम आहे का याची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्याने असे उद्गार काढले की शैक्षणिक सहली आयोजित करण्यासाठी म्हणून हे सांगली जिल्ह्यातल्या कवठेमहांकाळ तालुक्यातलं अग्रण धुळगाव हे जे गाव आहे ते शैक्षणिक पर्यटनाचं मूल्य असलेलं गाव आहे आणि अभ्यासाच्या भोंग्याचा हा पॅटर्न राज्यभर स्वीकारण्यात यावा अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली. पहाटे पाच ते सात आणि सायंकाळी पाच ते सात या शांत वातावरणामध्ये मुलं मुली अभ्यास करताना दिसतात. अर्थात यापूर्वीही लोकसत्तानं खास अग्रलेखामध्ये दखल घेतलेली अनेक गावं आहेत. उमरगा तालुक्यामधलं जकेपूरवाडी नावाचं गाव आहे, तिथेही हा उपक्रम राबवला जातो. धाराशिव जिल्ह्यामधल्या उमरगा तालुक्यातल्या जकेपूरवाडी हे छोटं गाव आहे, पण त्यांनी या उपक्रमाला सुरुवात केली. तर पुणे जिल्ह्यामध्ये वेल्हा तालुक्यामध्ये गुंजवणे नावाचं गाव आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आणखीन एक गाव आहे मोहित्यांचं वडगाव, तिथेही अशा प्रकारचा भोंग्याचा उपक्रम राबवला जातो. सौंदाळा ग्रामपंचायतीमध्ये हा उपक्रम राबवला जातो. म्हणजे थोडक्यात अभ्यासाचा भोंगा वाजवणं आणि टी व्ही मोबाईल बंद ठेवणं म्हणजे आधुनिक काळातली पाश्चात्य जगातली जी कल्पना आहे की डिजिटल डिटॉक्सिफिकेशन, कारण ह्या मोबाईल ॲडिक्शनमुळे माणसांना अनेकांना डोळ्याचे विकार झाले, अनेकांना पाठीचे विकार झाले. नेटफ्लिक्सच्या कार्यकारी संचालकांनी तर आता आमचा सामना फक्त माणसाच्या झोपेशी आहे असं स्पष्टपणे आणि जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे डिजिटल डिटॉक्सिफिकेशन म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये त्याला मोबाईल उपवास म्हणू फार तर. बरीच माणसं रात्री झोपताना आपल्यापासून आपला मोबाईल दूर अंतरावरती ठेवतात, काही जण काही काळासाठीच फक्त मोबाईल वापरतात. असे छोटे मोठे प्रयत्न सुरू असले तरी हा आगरण धुळगावचा जो उपक्रम आहे किंवा मी अन्य गावांचा उल्लेख केला त्या गावातला अभ्यासाच्या भोंग्याचा मोहितेच्या वडगाव सहित हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम म्हणजे एक प्रकारे दररोज सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास डिजिटल उपवासाचीच कल्पना या ग्रामस्थांनी मांडलेली आहे. कारण हल्ली एक युरोपमध्ये देखील पूर्वी नेट असणारं पर्यटन होतं, तर आता पर्यटनाच्या जाहिरातीच अशा आहेत की आमच्याकडे नेट नाही, तुम्ही इथं निवांतपणे राहा, सुखानं राहा असं सांगितलं जातं. तेव्हा डिजिटल उपवासाच्या कल्पनेच्या निमित्तानं इलेक्ट्रॉनिक्स उपकरणापासून दूर राहणं आणि आपल्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित करणं ही किमया कवठेमहांकाळ तालुक्यातल्या अग्रण धुळगाव या गावानं साधलेली आहे. या गावाचा हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य आहे, अनुकरणीय आहे. अर्थात या गावाच्या ह्या उपक्रमाची जी फळं आहेत ती भावी पिढी ज्या वेळेला सार्वजनिक जीवनामध्ये सभ्य सुजाण सुसंस्कृत नागरिक म्हणून पुढे येतील त्यावेळेला या पिढीनं घेतलेले जे कष्ट आहेत ते लोकांच्या लक्षात येतील. पण तुर्तास अग्रण धुळगाव असेल, जकेकुरवाडी असेल, गुंजवणे असेल, मोहित्यांचे वडगाव असेल, सौंदाळा असेल, या छोट्या छोट्या गावांनी राबवलेला हा जो डिजिटल डिजिटल डिटॉक्सिफिकेशनचा किंवा मोबाईल उपवासाचा जो संकल्प आहे तो निश्चितच प्रेरणादायी, स्तुत्य आणि अनुकरणीय आहे, यात शंका नाही.